नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ नाशिकच्या जुने नाशिक परिसरात शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार संजय राऊत आणि उमेदवार राजाभाऊ वाजे यांचं स्वागत माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांनी केलं. संजय राऊत यांनी आपल्या भाषणातून मोदी, शहा आणि राज ठाकरे यांचा चांगला समाचार घेतला. कालपर्यंत जे मोदी शहा यांना महाराष्ट्रात येऊ देणार नाही अशी भाषा करत होते, ते आता त्यांच्याबरोबरच मांडीला मांडी लावून बसले आहेत. देशाच्या स्वातंत्र्यासाठी मुस्लिम बांधवांनी बलिदान दिलं होतं. आता ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई सुरू आहे. त्यामुळे आम्हाला मुस्लिमांची साथ हवी आहे. त्यामुळे येत्या 20 मेला महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना भरघोस मतांनी निवडून द्या, असं भर पावसात झालेल्या सभेत संजय राऊत यांनी आवाहन केलं.
मला आनंद आहे की ही देशाच्या स्वातंत्र्याची लढाई असं म्हणतो. देशाच्या पहिल्या स्वातंत्र्याच्या लढाईत सुद्धा मुसलमान बांधव मोठ्या प्रमाणात शहीद झाले आणि आता ही देशाच्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई, संविधान वाचवण्याची लढाई, या लढाईमध्ये सुद्धा देशभरातले मुस्लिम बांधव पुढाकार घेऊन लढताना मला दिसतायत, संघर्ष करताना दिसतायत. आज सुबह मैं पढ़ रहा था, महाराष्ट्र के एक नेता है जो मोदी के साथ आजकल बैठने लगे हैं, कल तक मोदी को गाली दे रहे थे. मोदी और शाह को महाराष्ट्र में पांव मत रखने देना, ये महाराष्ट्र के दुश्मन है. अभी वो मोदी जी के साथ बैठा है. उसने कहा कि मुसलमान लोग मस्जिदों से फतवा निकल रहे हैं कि महाविकास आघाड़ी को वोट करें. उनको बहुत दुख है और ये फतवे के खिलाफ बोलने लगा. क्या फतवा है? मैंने कहा उनको, ये मुसलमान भाइयों की जागरूकता है कि देश बचाने के लिए फतवा निकल रहा है. देश संकट में है, देश संकटात आहे, देश का संविधान संकट में है और इसलिए हर मस्जिद से फतवा निकल रहा है कि देश बचाओ, मोदी हटाओ. उसमें गलत क्या है?
हम सबको इस फतवे का स्वागत करना चाहिए कि इस लड़ाई में हमारे मुस्लिम भाई खड़े हैं, ये मोदी जी की तानाशाही खत्म करने के लिए, संविधान बचाने के लिए.
जातीपातीत भांडण लावणाऱ्यांना आणि धर्माच्या नावावर मतं मागणाऱ्यांना आता हद्दपार करण्याची वेळ आली, असं माजी आमदार वसंत गीते आणि माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांनी यावेळी सांगितलंय.
पुन्हा नाशिकमध्ये 2-3 मोर्चे निघाले, हिंदू आक्रोश मोर्चे. समाजामध्ये तेढ निर्माण करायची, हिंदू आक्रोश मोर्चे काढायचे. अरे ते मोर्चे कशासाठी? कोणता हिंदू धोक्यात आहे, कोणता मुसलमान धोक्यात आहे? जनतेचं मन, जनतेचं या सगळ्या गोष्टीकडून लक्ष दुसरीकडे न्यायचं. कोण तो एक शेळा चारणारा चव्हाणके, तो नारायण राणेचा 1.5 फुटाचा तो पोरगा, तो तिकडनं येतो, इकडं बॉम्बा मारतो. तुमचा संबंध काय इथं? या नाशिकमध्ये आम्ही गुन्ह्यागोविंदाने राहतो. तुमचा बाप हिंदू पंतप्रधान आहे, तुमचा गृहमंत्री तुमचा चुलता हिंदू, इथं मुख्यमंत्री हिंदू, गृहमंत्री हिंदू, तरी हिंदू धोक्यात कसे काय, मुसलमान धोक्यात कसे काय? हा काय सगळा प्रकार आहे? आणि म्हणजे त्यांनी त्याच पद्धतीने राजकारण पुढे आणलं की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हिंदू मुसलमानामध्ये दंगली घडवायच्या आणि त्याच्यावर आपल्या राजकीय पोळ्या भाजवायच्या. आज सुद्धा पंतप्रधानाच्या तोंडून या ठिकाणी ते निघतंय, ते बाहेर पडतंय. आणि म्हणून ही निवडणूक त्या पद्धतीने आपण घेतली पाहिजे.
नाकामियों पे से ध्यान हटाने के लिए इस देश में जातीय तनाव का रंग निर्माण किया जाता है. बार बार मुसलमानों के नाम पर मुसलमानों को डराया और धमकाया जाता है. हम देख रहे हैं कि इन्होंने किस तरह से हज की सब्सिडी खत्म कर दी. हम देख रहे हैं कि किस तरह से इन्होंने शरीयत में मुदाखलत की. 3 तलाक का मुद्दा इस देश में लाकर मुसलमानों के शरीयत से खिलवाड़ करने का काम इस सरकार ने किया. हम देख रहे हैं कि इस देश में मॉब लिंचिंग के नाम पर किस तरह से मुसलमानों को डराया और धमकाया जा रहा है. हम देख रहे हैं कर्नाटक का जब चुनाव था उससे पहले किस तरह से हिजाब बैन किया गया. जब कांग्रेस की सरकार कर्नाटक में आई तो उसके बाद हिजाब निकाल कम जो उन्होंने कायदा बनाया था उसको रद्द कर दिया गया. एक एक बात में जहां पर दरगाह और मस्जिदों का मामला आता, छोटे छोटे अगर पत्थर के शेड और कुछ भी होता है तो अतिक्रमण के नाम पर मुसलमानों को दबाने और डराने का काम किया जाता है. वक्फ बोर्ड को ये लोग कैंसिल करना चाहते हैं. जिस तरह से वक्फ बोर्ड पूरे मस्जिदों और दरगाह और मदरसों का ट्रस्ट बनाकर यहाँ पर मुसलमानों के काम किए जाते हैं। इस देश में वक्फ बोर्ड का कायदा खत्म करने की कोशिशें की जा रही है।
यावेळी व्यासपीठावर ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, शरद पवार गटाचे शहराध्यक्ष गजानन शेलार, काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड, माजी महापौर विनायक पांडे, यतीन वाघ, माजी नगरसेवक राहुल दिवे, सुरेश मारू, जयंत दिंडे, सुचिता बच्छाव, ज्ञानेश्वर गायकवाड, सचिन बांडे, महाविकास आघाडीतील सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. AMN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.